ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. अजितदादांनीच केला छगन भुजबळ यांचा पत्ता कट, पहा नेमकं काय घडलंय सविस्तर. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांना लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळाले नाही. महायुतीमध्ये मिळालेल्या चार जागांपैकी केवळ एकमेव रायगड लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे विजयी झाले. मात्र त्यांच्या पक्षाकडून लढलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात, शिरूर लोकसभा मतदारसंघात व धाराशिव लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पराभव पत्करावा लागला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर अजित पवार देखील आता ॲक्टिव्ह मोडवर आले असून त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या झालेल्या पराभवानंतर मोठा निर्णय घेतला असून तो पराभव त्यांच्या जिवारी लागला असल्याचे या निर्णयातून स्पष्ट झालेले आहे. कारण राज्यसभेचे खासदार असणारे प्रफुल्ल पटेल यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर पक्षातील अनेक नेते इच्छुक होते. मात्र त्यातही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री असणारे छगन भुजबळ हे आग्रही असल्याचे पाहायला मिळाले. मात्र अजित पवार यांनी यावेळी देखील चाणाक्षपणे निर्णय घेत छगन भुजबळ यांचा पत्ता कट करत त्यांच्या जागी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे गेल्यावेळी नाशिक लोकसभा मतदारसंघातून देखील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या छगन भुजबळांना आता राज्यसभा निवडणुकीत देखील अजित पवार यांनी उमेदवारी न देता आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवली असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण महाराष्ट्रात मराठा आरक्षणावेळी मराठा विरुद्ध ओबीसी असा राजकीय संघर्ष उभा झाल्यानंतर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ यांच्यात थेट आरोप प्रत्यारोप झाले. यानंतर राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. याचे तीव्र पडसाद लोकसभा निवडणुकीत महायुतीला देखील भो भोगावे लागले. यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे तीन उमेदवार पराभूत झाल्यानंतर त्याचा मोठा फटका अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसल्याचे पाहायला मिळाले. यानंतर अजितदादांनी आता ताक देखील फुंकून प्यावे या म्हणीप्रमाणे राज्यसभेची उमेदवारी देताना छगन भुजबळ यांना डावलत सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन त्यांना खासदार करण्याचा मार्ग मोकळा केला. मात्र यातून त्यांनी आगामी काळात विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाज यांना पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्या माध्यमातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला टार्गेट करण्याची संधी मिळू नये यासाठी हा निर्णय घेतला असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघात व त्यानंतर आता राज्यसभा निवडणुकीत देखील अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना डावलून निर्णय घेतलेला आहे. याचे पडसाद आगामी राजकारणात काय होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र सध्या तरी अजित पवार यांनी दुसऱ्यांदा छगन भुजबळ यांचा पत्ता कट करत राज्यसभा निवडणुकीतून महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.